ईडी म्हणजे भाजपची शाखा, संजय राऊत यांचा घणाघात. ईडी ही केंद्रीय तपास यंत्रणा स्वतंत्र तपास यंत्रणा राहिली नाही तर भाजपची शाखा झाल्याचा घणाघात खासदार संजय राऊत यांनी घातला आहे. एकीकडे प्रभू श्रीरामाची पूजा करायची, दुसरीकडे आवाज दाबायचा कसा प्रकार सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. रोहित पवार हे ईडी कार्यालयात हजर होण्यासाठी निघालेले आहेत. ईडी आज त्यांची बारामती ॲग्रो संदर्भात चौकशी करणार आहे. महाविकास आघाडी ही रोहित पवार यांच्या पाठीशी असल्याचे राऊत यांनी सांगितलं. आमची लोकशाहीची लढाई आहे, ती कायम सुरू राहील असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. जे लोक भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाण्यासाठी तयार नाहीत त्यांना त्यांच्या नातेवाईकांना त्रास दिला जातोय. मी या स्वतः त्रासातून गेलेलो आहे आणि अजूनही कुटुंब जातंय असंही ते म्हणाले. रोहित पवार यांच्यामागे राष्ट्रवादी नाही तर संपूर्ण महाराष्ट्र असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पश्चिम बंगालमध्ये ईडीने कारवाई केली. आसामचे मुख्यमंत्री हे सर्वात भ्रष्ट आहेत तर ते भाजपसोबत आहेत. सध्याच्या परिस्थितीवरही त्यांनी भाष्य केलं.
ईडी किंबहुना केंद्रीय तपास यंत्रणा ही आता स्वतंत्र तपास यंत्रणा राहिलेली नाही, ती आता भारतीय जनता पक्षाची एक शाखा झालेली आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. जे लोकशाहीच्या रक्षणासाठी किंवा लोकशाहीसाठी हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवतील, जे भारतीय जनता पक्षाशी किंवा त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये जायला तयार नाहीत, अशा सगळ्या प्रमुख लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सहकाऱ्यांना भारतीय जनता पक्ष ही ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करते. मी स्वतः त्या त्रासातून गेलेलो आणि अजून आम्ही आमचं कुटुंब त्याचा त्रास भोगतो आहोत. ajitpawar जे पवार कुटुंबातलं एक प्रमुख नाव आहे, त्यांचा सुद्धा ईडीनं छळ केला, त्यांच्या कुटुंबाचा छळ केला. ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजप बरोबर आहेत. हसन मुश्रीफ ते तर जामिनावरच सुटले होते ईडीच्या एका प्रकरणामध्ये आणि इतर काही विषयांमध्ये. हे जे तुमचा मुलुंडचा नागडा पोपटलाल आहे, त्यांनी ते तारखाच दिल्या होत्या त्यांच्या अटकेच्या आणि तुरुंगात जाण्याच्या. आज ते सुद्धा शांतपणे रामभक्तीमध्ये तल्लीन झाल्याचं मी काल पाहिलं, कारण ते भाजप बरोबर आहे. प्रफुल्ल पटेल यांची जवळजवळ संपत्ती बरीचशी ईडीने जप्त केलेली आहे, त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल झाल्याची माझी माहिती आहे.
आणि त्यांच्या जप्त केलेल्या जागेतच ईडीनं कार्यालय थाटलं आहे वरळीला. आज ते सुद्धा तणावमुक्त आहेत, कारण ते भाजप बरोबर आहेत. महाराष्ट्रामधले सध्याचे मुख्यमंत्री सध्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा ईडीच्या भयानच त्यांनी पक्षांतर केलं आपल्या त्यांना मानणाऱ्या काही लोकांसह. त्याच्यामध्ये बरेचसे लोक ईडीग्रस्त आहेत, सगळेच हे सगळे ईडीला घाबरून भाजप बरोबर गेलेले. आणखी किती नावं मी घ्यायची ज्यांना ईडीने खरोखर त्यांच्यावर कारवाई करायला हवी. आठ हजार कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा आम्ही बाहेर काढला. आठ हजार कोटीचा, आठशे रुपयांचा नाही. मनी लॉन्ड्रिंग राहुल कुलचं पाचशे कोटी, दादा भुसे दीडशे कोटी, गिरणा मोसम सहकारी कारखाना, बरं का, आरोग्य खात्यातला घोटाळा, नगरविकास खात्यातला घोटाळा, अशा राज्यातल्या सर्व खात्यातल्या घोटाळ्यांवर घोटाळ्यांची जे स्फोट आम्ही सगळे करतोय, आदित्य ठाकरे करतायत, पण ईडी तिथे नोटीस पाठवत नाही. ईडी कोणाला नोटीस पाठवते? किशोरी पेडणेकरांना पाठवते, चौकशीला बोलवते. ईडी सूरज चव्हाणना अटक करते. ईडी रवींद्र वायकरांना नोटीस पाठवून बोलवत आहे. अशा अनेक प्रकरणामध्ये चौकशी करा ना. ईडी रोहित पवारांना नोटीस पाठवून बोलवते. ईडी संजय राऊतांना अटक करते. हे सगळं पाहिल्यावर तुम्हाला असं वाटत नाही का की ईडी ही भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच म्हणजे एक शाखा झालेली आहे आणि जे भाजपबरोबर येऊ इच्छित नाही, जे हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवत आहेत, जे भाजपच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत, त्यांच्या गळ्याभोवती ईडीचा फास टाकला जातोय. आज रोहित पवार यांना सुद्धा त्याच पद्धतीनं बोलवलं. रोहित पवार यांना चौकशी एखाद्या प्रकरणात करण्याचा जरूर अधिकार आहे यांची, पण ज्या पद्धतीनं तुम्ही हे करताय, या देशात जे चालू आहे ते अत्यंत घृणास्पद. एका बाजूला रामाच्या भक्तीचं नाटक करता आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे असत्याची कास धरून विरोधकांना तुम्ही त्यांचा आवाज दडपताय. रोहित पवार यांच्याबरोबर फक्त त्यांचाच पक्ष नाही तर संपूर्ण महाविकास आघाडी ही रोहित पवारांच्या पाठीशी आहे.
केवळ केंद्रीय यंत्रणाच नाही तर राज्यातल्या ज्या छोट्या मोठ्या यंत्रणा आहेत, ज्यामध्ये पोलीस असेल, अँटी करप्शन असेल, यांच्या मदतीनं स्थानिक नेत्यांना देखील टार्गेट केलं जातंय.
माझ्या बाजूला सुधाकर बडगुजर बसले आहेत ना,
तुमच्या बाजूला बसलेले सुधाकर बडगुजर यांना देखील काल परवापर्यंत कोर्टात बोलवलं होतं, आजही त्यांची तारीख आहे.
आहे ना. यंत्रणा यंत्रणा ज्या प्रकारे वापरली जाते आपल्या राजकीय विरोधकांच्या विरुद्ध, माझ्या बाजूला बडगुजर आहेत, ते लढतायत.
पण त्यांनी एकनाथ शिंदेप्रमाणे गुडघे टेकलेले नाही आहेत किंवा इतर जे लोक गेले आहेत अशा तपास यंत्रणांना घाबरून नाही ना. आमचे राजन साळवी ठामपणे उभे आहेत, लढतायत. काल ते गेले, हजारो लोक बरोबर घेऊन गेले त्या तपास यंत्रणेच्या कार्यालयामध्ये आणि ते सांगून आले की मला आता थांबता येणार नाही, मला शिवसेनेच्या महाअधिवेशनाला जाणं गरजेचं आहे, तुमचा तपास नंतर. ही हिंमत आणि साहस आमच्यामध्ये आहे. हे किती काळ चालणार? जोपर्यंत तुम्ही चालवताय तोपर्यंत आम्ही तुमच्याशी टक्कर देत राहू, त्यानंतर राज्य आमचं येत आहे, लक्षात घ्या.
मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंच्या भाषणावरती प्रत्युत्तर देताना असं म्हटलेलं आहे की वाघ होण्यासाठी वाघाचं काळीज लागतं आणि काँग्रेसच्या ताटाखालचं मांजर झाल्याची टीका त्यांनी केली.
बरोबर आहे, बरोबर आहे. ही मांजरं लांडगे हे ईडीला घाबरून पळून गेले, कातडं न ओढता. जे बिळात गेलेले आहेत, बिळात लपलेले आहेत ईडीच्या भीतीनं भाजपच्या. मी काय सांगतोय परत समजून घ्या. ईडीच्या भीतीनं जे भाजपच्या बिळात जाऊन लपलेले उंदीर आहेत त्या उंदरांना अशा प्रकारे गर्जना करण्याचा अधिकार नाही, तर उंदीर गर्जना करू शकत नाही. हे उंदीरच आहेत, हे बिळात लपले आहेत, त्यांनी बिळातच राहावं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.